नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही आणि ती उद्याला युती झाली तरीसुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार.
नवी मुंबईचा महापौर भाजपचाच होणार असा ठाम विश्वास वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. ते भाजप नेते दशरथ भगत यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या 101 सेवाभावी सामाजिक उपक्रमांच्या पंधरवाड्या अंतर्गत कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिष्टचिंतनपर आयोजित केलेल्या विविधांगी 101 सेवाभावी सामाजिक उपक्रमांच्या पंधरवड्या अंतर्गत कार्यक्रमांचा समारोप आणि नामदार गणेश नाईक यांच्या सुवर्णवर्ष अविरत कार्याच्या गौरवार्थ वाशी एक्झिबिशन सेंटर सभागृहात वनमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी स्थायी सभापती संपत शेवाळे, प्रभाकर भोईर, शशिकांत राऊत, अंजली वाळुंज, दयावती शेवाळे, लता मढवी, फशीबाई भगत, वैजयंती भगत, रुपाली भगत आदी आजी माजी नगरसेवक आणि नगरसेविका व्यासपीठावर उपस्थित होते. या अनोख्या जनसेवेप्रती सुवर्ण वर्ष पूर्तीच्या गौरव समारंभात बोलताना नामदार गणेश नाईक यांनी संयमाने पण बेधडक शैलीत चौफेर फटकेबाजी केली. कल्याण ग्रामीण क्षेत्रातील 14 गावे नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट प्रकरण, मोरबे आणि बारवी धरण पाणीप्रश्न, नवी मुंबई शहरात सिडकोकृत वसाहतीमध्ये उभे राहिलेले गृहप्रकल्प, पुनर्विकासासाठी लहरी पद्धतीनं वाटप झालेले चटई क्षेत्र यामुळे शहर नियोजनाच्या बाबतीत कोलमडत चाललेली व्यवस्था, पालिका प्रशासकाने संपवलेल्या पालिकेच्या मुदत ठेवी आणि आगामी पालिका निवडणुका यावर संताप व्यक्त केलाय. आगामी काळात नवी मुंबई महापालिकेवर भाजपचीच सत्ता येणार आणि नवी मुंबईचा महापौर मीच ठरणार असा ठाम विश्वास देखील गणेश नाईक यांनी बोलून दाखवलाय. दरम्यान आगामी काळात आणि निवडणुकात मतदारांनी सावध राहण्याच्या आणि कोणत्याही आमिष व भूलथापांना बळी न पडण्याचा सल्ला यावेळी दिलाय.
दशरथ भाऊ भगत यांच्या नेतृत्वाखाली निशांत भगत, संदीप भगत आणि त्यांच्या सर्व टीमनं या 15 दिवसामध्ये 101 उपक्रम केले, ज्याच्यामध्ये शैक्षणिक विभाग, आरोग्य विभाग, क्रीडा, सांस्कृतिक, शेतकरी, वृक्षारोपण, पर्यावरण असं एकही क्षेत्र ठेवलेलं नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी साथ घातली नाही, त्यांच्या अडचणी ओळखण्याचा प्रयत्न नाही केला. दिव्यांगांसाठी सुद्धा ETCमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. एकूणच मला या गोष्टीची कल्पना नव्हती. इथं आल्यानंतर मला समजलं की अशा प्रकारचा पंधरवडा, सेवा पंधरवडा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकरता देशाच्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, तालुका, जिल्हा, मोठ्या शहरांमध्ये हे उपक्रम चालू आहेत. परंतु नवी मुंबईमध्ये दशरथजी भगत, निशांत भगत आणि संदीप भगत यांनी माझ्या वाढदिवसानिमित्तानं हा पंधरवडा त्यांनी साजरा केला. खरं म्हणजे इतका मोठा मी नाही आहे, परंतु प्रेम त्यांचा हे अगाध आहे. भविष्यकाळामध्ये नवी मुंबईतल्या प्रत्येक वार्डमधल्या कार्यकर्त्यांनी पुढच्या वर्षी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा सेवा सप्ताह, सेवा पंधरवडा त्यांनी साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. मी सगळ्यांना तशा करता प्रेरित करेन. मी 19 पासून आमदार होतो. ही 14 गावं ज्याला गावात तिथं घेण्याचा प्रयत्न केला, अरे आम्हाला विचारलं पण नाही का बाई अशा प्रकारची आम्ही गावं घेऊ काय. अरे शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना. अशा प्रकारचं मुद्द्याला काही न गोष्टी विचारताना तो अख्खा 14 गावांचा साधारणपणे 6,000 कोटीचा लोड या शहरावर टाकणं, मग आम्ही मी का गणेशने काही आपल्या एक लोकांनी का ते गणेश अमुकाचं या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत नाही, पटत नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या, तुमच्या भावना आम्हाला समजून घ्या. त्या 14 गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला, पण अटी शर्ती होत्या, बोगदा करा, त्यावेळेला 500 कोटी, आता त्याची किंमत झाली जवळ 6,000 कोटी. आता अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का कुणी अशी लादली गेली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीला विरोध केला. कोणाचे आयमाय काढणं, कोणाचे पुतळे जाळणे, कोणाला दूषणं देणं, अशा प्रकारची आमची इच्छा नाही. युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्ववान कार्यकर्त्यांचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा राहील. परंतु कार्यकर्त्यांचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह धरेन. भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही. आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार. निवडणुका लागल्या ना, अष्टविनायक यात्रा, त्याच्यानंतर फार्म हाऊस, सगळीकडे अशा पार्ट्या सुरू होतील आणि गोरगरिबांना त्यावेळेला 2,000 5,000 देतील, परंतु या गरिबांची वाट म्हणजे काही बिचारे भोले बाबडे त्याला बली पडतील. परंतु आजवर नवी मुंबई जनतेने हे कधी स्वीकारले. नवी मुंबईची जनता जागृत आहे आणि नवी जनता आपलं कर्तव्य पूर्ण करेल.
सदर कार्यक्रमाचे आयोजक दशरथ भगत यांनी आपल्या मनोगतात नामदार गणेश नाईक यांच्या आजवरच्या सामाजिक राजकीय कारकिर्दीचा धावता आढावा सादर केला. मोरबे धरण खरेदी आणि त्याची उपयुक्तता सांगताना या धरणाला श्री गणेश सरोवर असं नाव द्यावं आणि हा परिसर तीर्थक्षेत्र असल्याच्या भावना व्यक्त केल्यात. यावेळी सामाजिक पंधरवाडा उपक्रमातील माहिती आणि छायाचित्र स्मरणिकेचे प्रकाशन नामदार गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले.
वास्तविक पाहता सन्मान्य श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत जो एक 100 उपक्रम सेवाभावी उपक्रमाचा हा एक संकल्प होता, तो आम्ही 101 उपक्रम सेवाभावी उपक्रम पूर्ण केलेला आहे. आणि या ठिकाणी आम्हाला आनंद आहे की सन्माननीय नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही जनतेला काहीतरी दिलं पाहिजे, जनतेचा सन्मान का केला पाहिजे, जनतेमध्ये जाऊन जनतेची सेवा केली पाहिजे. मग तो पर्यावरण असेल, ते शिक्षण असेल, आरोग्य असेल, धार्मिक क्षेत्र असेल, विविध सगळे क्षेत्र असतील, त्या क्षेत्रामध्ये आम्ही गेलो पाहिजे आणि आम्ही गेलो त्याचा आम्हाला आनंद आहे.
अशा या कार्यक्रमात 75 वर्ष पूर्ण झालेल्या 100हून अधिक ज्येष्ठ नागरिकांची धान्यानं तुला करून सन्मान करण्यात आला. हे अन्नधान्य सामाजिक संस्था आणि गरजवंतांना वाटप करणार असल्याचं उपक्रमाचे संयोजक निशांत भगत आणि संदीप भगत यांनी आपल्या मनोगतातून सांगितलंय.
नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा सेवाभावी 100 उपक्रमांचा पंधरवडा साजरा करत असताना त्याचा समारोप जो आहे तो कसा असावा, नाईक साहेबांना काय अपेक्षित आहे, तर नाईक साहेबांनी जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने 101 कार्यक्रम तर राबवलेच, पण त्याचा समारोप जो करायचा होता त्याच्यामध्ये आम्ही जे ज्येष्ठ नागरिक ज्यांचा 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाचं या ठिकाणी अन्नधान्याने तुला करून तो आपल्या या विभागातील वारकरी जे वारीला जातात अशा वारकऱ्यांना ते अन्नधान्य आम्ही वाटप करणार आहोत. त्यासोबतच मातृसदन नावाचं जे वृद्धाश्रम आहे त्या ठिकाणी त्या अन्नधान्य वाटप त्या ठिकाणी होणार आहे. त्यासोबतच नाका कामगारमध्ये नाका कामगार म्हणून काम करणार नाक्यावर बसलेली जे कामगार आहेत त्यांच्या घरापर्यंत पोचून तो अन्नधान्य आम्ही त्यांना वाटणार आहोत. तसेच आपल्याला माहिती आहे की पालघर जिल्ह्यामध्ये जे आदिवासी विद्यार्थी ज्या ठिकाणी शिक्षण घेतात जव्हार मोखाडासारख्या ठिकाणी, तिथं जाऊन आम्ही त्या विद्यार्थ्यांमध्ये त्या शाळेला आम्ही हे अन्नधान्य देणार आहोत. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की आपल्या शहरातले असे कचरा वेचक किंवा जे गरजवंत आहेत, कचरा वेचक बोलण्यापेक्षा जे गरजवंत आहेत अशा गरजवंतांना तो अन्नधान्य वाटणार आहोत. अशा 5 ठिकाणी जसा मागाशी मी उल्लेख केला अशा प्रत्येकाला त्या अन्नधान्याचं वाटप हे आम्ही करणार आहोत. आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांना अपेक्षित असलेले कार्य हे समाजोपयोगी कार्य हे मागच्या 15 दिवसात आम्ही राबवले. याच्यामध्ये 100हून अधिक कार्यक्रम करत असताना प्रत्येक घटक जो घटक या शहराला कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीनं सेवा देण्याचा प्रयत्न करतोय अशा घटकांना आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचा सन्मान केला, त्यांचा सत्कार केला. त्यासोबतच पर्यावरणाच्या हिशोबाने आम्ही पर्यावरणाला अपेक्षित असलेल्या त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं, स्वच्छता अभियान राबवलं. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की ह्या शहरामध्ये राहणारा घटक ज्याला अपेक्षित आहे की ज्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे असा शासकीय कर्मचारी असेल किंवा खेळाडू असेल अशा लोकांचाही सन्मान त्या ठिकाणी केला. म्हणजेच एकूण एक या प्रभागातल्या समस्या, या शहरातल्या समस्या आणि शहरी पर्यावरणाच्या हिशोबाने जी कार्य करता येईल ते सर्व कार्य या 15 दिवसामध्ये 100 उपक्रमांपेक्षा अधिक कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी आम्ही राबवलेले आहेत. आणि अनेक असे काही विषय जे शहराला अपेक्षित असतील, जसं 95 गावांमध्ये मंदिरांची जागा आजही ती त्यांच्या नावावर नाही किंवा त्या ट्रस्टच्या नावावर नाही, तर त्याचंही निवेदन त्याच्यामध्ये जोडलेलं आहे. धार्मिक कार्यक्रम म्हणून त्याच्यामध्ये आम्ही जोडलं. अशा जमिनी या त्या त्या ट्रस्टला मिळाव्या अशा पद्धतीने निवेदनाच्या स्वरूपातही काही आम्ही ही कामं याच्यामध्ये घेतलेली आहेत. कार्य करतो त्याला कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता नसते आणि म्हणूनच नाईक साहेबांनी जे काही आमचं कौतुक नाही केलं, आम्ही केलेल्या कामांचं कौतुक केलं आणि म्हणून हीच गोष्ट त्यांना जी अपेक्षित होती तेच आम्ही केलं आणि म्हणून त्यांनी आमचं कौतुक केलेलं आहे. पण त्या गोष्टीचा आनंद आम्हाला नक्कीच आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.